नमस्कार मित्रांनो, मी तुमचा उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं कोकणी उम्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आहे. आता असा सीन आहे की मी कुणकेश्वर मंदिराची व्हिडिओ एक एडिट करून, मतलब व्हिडिओ शूट करून एडिट केलेली आहे, ती तुम्हाला दाखवतो, ते तुम्ही बघाच. पण हा जो रोड आहे, जो कुणकेश्वर देवगड जो सागरी महामार्गाचा रोड आहे, तो मी ती व्हिडिओ मी तुम्हाला करून दाखवलेली नाही. एक शॉर्टमध्ये मी आता तिथे आलो आहे, त्यामुळे मी तुम्हाला सीन दाखवतो कसा आहे तो. हा पुरा सागरी रोड आहे आणि व्यवस्थित असं एकदम म्हणजे ना एकदम मनमोहक दृश्य आहे, एकदम अथांग समुद्र आहे आणि गाड्या जात येत असतात आणि कुणकेश्वरचा हा रोड आहे. आता मी ही जी व्हिडिओ राहील देवगडवरून कुणकेश्वर यायच्या रोडची, ती तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवीन. आता तुर्तास तुम्ही जी व्हिडिओ मी बनवली आहे ती बघा, त्याच्यात कुणकेश्वरची माहिती वगैरे मी दाखवली आणि ह्या रोड संदर्भात जे असेल ते मी परत ज्यावेळेस गावाला येईन त्या टायमाला मी तुम्हाला ते शूट करून दाखवीन. तोपर्यंत तुम्ही हा नजारा काय, सीन काय तो तुम्ही बघून घ्या. हा बघा, हा पूर्ण निळाशार समुद्र किनारा आहे एकदम. आणि हा या तिकडे पवनचक्की आहे, देवगड पवनचक्की. हा व्हाईट सँड आहे आणि हा तिथून असा हा पुरा हा रोड आलेला आहे. हा पुरा सागरी महामार्गाने रोड आलेला आहे तिकडनं असा. आणि त्या रोडमध्ये मध्ये सुरूची जी झाडं आहे, सुरूची वन आहे, त्यामधून असा रोड आलेला आहे पूर्णपणे. ही सुरूची जी झाडं दिसत आहेत तिथून. आणि हा असा रोड पूर्णपणे हा कुणकेश्वरला गेलेला आहे. हा बघा, हा इथून असा वर चढून असा कुणकेश्वरला गेला आहे. म्हणजे पूर्ण समुद्रकिनारी मार्गाचा जसा रत्नागिरीचा आरेवारे बीचचा जसा समुद्रकिनाऱ्याचा रोड आहे तसा त्याच पद्धतीतला हा रोड आहे. पण एवढा मस्त वाटतो ना, निळाशार समुद्रकिनारा, माडांची झाडं, कांदळवनं वगैरे, खूप म्हणजे खूप मस्त वाटतं. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन, शूट केलेली आहे, पण त्याच्यामध्ये मी ह्या रोडने आलेलो नाही. आमच्या गावातून जो रोड आम्हाला जवळ पडतो त्या रोडने आलेलो आहे, त्यामुळे तेच दाखवलेले आहे आणि संध्याकाळच्या वेळेला आलेलो. हा बघा, पूर्ण निळाशार समुद्र किनारा, समुद्र आणि आकाश पूर्ण एक झालेलं आहे. असं मी आता ह्या खडकावर उभा आहे. पुरा सीन बघा.
आपल्या मुंबईला
म्हणजे मुंबईच्या धकाधकीच्या जीवनातनं गावी येऊन या समुद्राच्या लाटांचा कळकळ आवाज, वाऱ्याचा आवाज आणि एकदम म्हणजे मन प्रसन्न होऊन जाते आणि पूर्ण एनर्जी भेटते, चार्जिंग होऊन जाते पूर्ण, मस्त वाटतंय. हे बघा, हे आता आपण मंदिराच्या जवळ पोचलोय. हे बघा, हे समोर आहे ते कुणकेश्वराचं मंदिर आणि हा पूर्ण समुद्र किनारा, पुरा हा अरबी समुद्र किनारा. हे मंदिर कुणकेश्वराचं.
तर नमस्कार मित्रांनो, आता माझी तयारी झालेली आहे. आता मी जात आहे दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिरात दर्शनासाठी. तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे, काय आहे. आणि माझ्या घरापासून, म्हणजे माझ्या गावच्या घरापासून दैबावरून एक 5 ते 6 किलोमीटरवर मंदिर आहे आणि खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. महाशिवरात्रीची सर्वात मोठी जत्रा इथे भरते आणि बाकीची जी माहिती असेल ती तुम्हाला मी तिथे गेल्यावर दाखवेन. हा रोड आता सरळ असा जातो कुणकेश्वरला, आमच्या घराच्या इथे. हे इकडे असं सगळं आजूबाजूला सगळीकडे आंब्याची कलमं आहेत, आंब्याच्या बागा आहेत संपूर्ण. आणि संध्याकाळचं आत्ता कुणकेश्वरला जायचं माझं रिझन म्हणजे आता एक संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे अजून थोड्या वेळाने सनसेट होणार आहे. आणि सनसेट होताना समुद्रकिनारी बघणं म्हणजे खूप म्हणजे खूप मस्त वाटतं. आता माझ्याकडे माईक नसल्यामुळे वाऱ्याचा आवाज हा प्रचंड येत असणार आहे. तर बघूया पुढे, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. आता हे तिकडे माड दिसत आहेत, तिकडे आमची काही नातेवाईकांची घरं आहेत. आता इथून माझा एक भाव येतोय, तर त्याला घेऊन जातोय आता कुणकेश्वरात. आमच्या इथे पूर्ण हे असे कलमांच्याच बागा, जास्तीत जास्त कलमच इकडे, म्हणजे आंब्याचाच व्यवसाय सगळ्यात मोठा. हे माड वगैरे हे इकडे ह्या पूर्ण बाजूला मागे समुद्रकिनारा आहे कुणकेश्वरचा. आणि इकडे खारी हवा असल्यामुळे आणि कापोडी जमीन म्हणजे कातळाची जमीन असल्यामुळे आंबा उत्पन्न लवकर होतं. हा बघा, हा तिकडे दिसतोय तो समुद्र किनारा दिसतोय, चमकताना दिसतोय तो. वारा बघा काय जोराचा लागतोय तो इथे. रोड काय मस्त आहे आणि गावाला ड्रायव्हिंग करायची मजाच एक वेगळी येते. मस्त एकदम मोकळा रोड असतो, सुसाट रोड आणि आजूबाजूला निसर्ग, झाडं, काय मस्त वाटतंय बघा. पूर्ण आंब्याच्या बागा आहेत या इकडे. कुणकेश्वर गाव हा आंब्याचा मोठा व्यापारी गाव आहे. सगळे आंबा उत्पादक शेतकरी आहेत इकडे. हे आता आपण पोहोचलोय श्री क्षेत्र कोकणची दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कुणकेश्वरात, कुणकेश्वर मंदिराच्या इथे. हा बघा, हा आहे इथे आता मंदिराचा गेट कुणकेश्वर मंदिराकडे. हा इकडे बाजूला पूर्ण हा समुद्र किनारा आहे इकडे. दाखवतोच तुम्हाला समुद्रावर जाऊन. आधी आपण मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया आणि मग काय असेल ते तुम्हाला सांगतो. हे इथे सगळ्या गाडी पार्किंगसाठी जागा आहेत आणि हे आता नवीन सुशोभीकरण केलेलं गेट आहे, कुणकेश्वरचा प्रवेशद्वार. हे खंय लावूया रे गाडी? आहेत लावूया.
सुस्वागतम. श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान प्रवेशद्वार. हे आता नवीन बनवलेलं आहे प्रवेशद्वार कुणकेश्वराचं. आणि हे संपूर्ण जांभ्या दगडाचं म्हणजे चिऱ्या दगडांनी कोरीव काम करून बनवलेलं हे एक आतला प्रवेश. महाशिवरात्रीच्या टायमाला खूप म्हणजे खूप गर्दी असते इथे. हे सप्ताह आहे का रे आता? आणि हे तयारी कसली चालू आहे? हां, हे आता देवळं सगळी जी आहेत मंदिरं ही काही जुनी असल्यामुळे त्यांचं काही बांधकाम चालू आहे इथे मंदिराचं. हा मंदिराचं शिखर 70 फूट जवळजवळ उंचीचं मंदिर आहे. म्हणजे समुद्रसपाटीपासून 30 फुटाचा चौथरा आणि त्याच्यावर 70 फुटाचं हे मंदिर. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर देवस्थान. हे नंदी महाराज. नंदी महाराजांच्या पायावर पडूया. आणि हे जे समोर तुम्हाला मंडलिक मंदिर दिसतंय, म्हणजे पहिल्या ज्या पुरातन काळामध्ये श्री नंदीसाठी सुद्धा एक वैयक्तिक असा सभामंडप असायचा आणि त्यात नंदी असायचा, म्हणून ते मंडलिक मंदिर आहे. आणि तो तेवढाच चौथरा असायचा की तिथे मंदिर त्यात नंदीची स्थापना असायची. हे एक जुनं मंदिर आहे. हे बांधकाम बघा, संपूर्ण जुनं बांधकाम आहे. आता हे आतमध्ये थोडंसं हे केलेलं आहे. आणि ही जी पद्धत तुम्हाला दिसते घुमटाकार मंदिराची, ही पहिल्याच्या काळात आक्रमणकारी जे असायचे मुघल, त्यांच्याकडनं त्रास होऊ नये किंवा त्यांना ते म्हणजे हिंदू मंदिरांवर जे आघात करायचे ते होत नाही यासाठी अशा पद्धतीची रचना केलेली असायची मंदिरांची. हे श्रीदेव नारायण मंदिर. नारायणाची मूर्ती बघा, काय मनमोहक अशी मूर्ती आहे. आणि मूर्तीचं कोरीव काम म्हणजे एकदम मस्त असं पण मूर्तीचं काम केलेलं आहे. त्याच्याच बाजूला हे गणपतीचं मंदिर आहे. हा संपूर्ण आजूबाजूला तुम्ही बघाल ना, हा अथांग असा समुद्रकिनारा आहे संपूर्ण. आपण दर्शन घेऊन जाऊया समुद्रावर. हे बघा, हे मंदिर बघा, कुणकेश्वर मंदिर. मंदिराचं बांधकाम बघा कसं आहे. गणपती मंदिराचं दर्शन घेऊया आपण. ओम गण गणपती नमः. जय श्री देव गणपती बाप्पा मोरया. हे मंदिर जे आहे श्री कुणकेश्वराचं मंदिर, हे जवळजवळ 11व्या शतकात बांधलेलं मंदिर आहे. 11व्या शतकात म्हणजे इसवी सन 1100च्या सालामध्ये बांधलेलं मंदिर आहे. पहिला थोडंसं जुन्या पद्धतीतलं बांधकाम होतं मंदिराचं. आणि म्हणजे हे 11व्या काळातलं म्हणजे चालुक्य वगैरे जे राजे होते त्यांच्या काळातलं हे मंदिराचं बांधकाम असावं. आता आधी आपण जाऊन दर्शन घेऊया. आतमध्ये अलाउड नाही आहे फोन, पण जर जमलं तर बघूया.
कुणकेश्वर मंदिराचं बांधकाम बघा, स्तंभ बघा किती उंच उंच असे आहेत. हे बघा, गाभारा एकदम उंचावर उंचावर गाभारा आहे. श्री देव श्री कुणकेश्वर, ओम नमः शिवाय. हे बघा, हे आतमध्ये गाभाऱ्यातलं श्री शंभू महादेवाची पिंडी. मंदिराचा आतला परिसर. आणि हे जे तुम्ही बांधकाम बघताय हे अतिशय जुनं बांधकाम आहे. त्या काळातलं जे बांधकाम असावं गाभाऱ्याचं आणि बाकीचं जे आहे ते नवीन काळात बांधलेलं असावं. बघूया. इथे एक नंदी महाराज आहेत. हे जे तुम्हाला बांधकाम दगडी याच्यातलं दिसतंय हे अतिशय जुनं बांधकाम असावं, जुन्या काळातलं. हे मूर्त्या वगैरे, हे कोरीव काम, हे सगळं हाताने, त्यावेळी मशीन नव्हत्या पण हाताने हे सगळं दगडाचं कोरीव काम केलेलं आहे. हे इथं श्री नारायणाची मूर्ती, नारायणाचे प्रतिबिंब, शंभू महादेवाचं चित्र. हे संपूर्ण जुन्या काळातलं बांधकाम आहे. हा गाभारा आहे पूर्ण. आतमध्ये अलाउड नाही आहे, आपण ट्राय करूया.
आता आपण दर्शन करून मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. हे बघा, ही जी तुम्हाला तुळस जी दिसते ही नारो निळकंठ अमात्य यांच्या समाधीस्थ बांधलेली आहे. हा मंदिराचा परिसर संपूर्ण आणि हा अथांग असा दर्यासागर समुद्र. आपण जाऊया समुद्रावर, कारण मला सनसेट बघायला खूप म्हणजे खूप आवडतं. समुद्राच्या लाटांचा आवाज, सनसेट. तिथे काही जण बघा समुद्राच्या लाटांचा हे घेत आहेत, आनंद घेत आहेत. तर मित्रांनो, हे आहे दक्षिण कोकण काशीतील सुप्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र असणारं श्री कुणकेश्वर मंदिर. याला कुणकेश्वर नाव हे असं पडलं की ही कनकाईची राई होती, म्हणजे कनकेचं वन होतं आणि तिथे हा ईश्वर प्रकट झाला, त्याच्यामुळे याला कुणकेश्वर असे नाव दिले गेले. आणि अशी आख्यायिका आहे की एका ब्राह्मणाची गाय जी होती ती दूध कमी द्यायला लागली आणि ती जंगलात जाऊन एका विशिष्ट अशा ठिकाणी एका दगडावर दुधाचा पाना सोडायला लागली. तो ब्राह्मण ज्यावेळी गाय दूध का नाही देते, दूध का नाही देते बघायला गेला गायीच्या मागे, तर ती गाय एका विशिष्ट ठिकाणी जाऊन तिथे त्या एका विशिष्ट अशा ठिकाणी जाऊन ती आपल्या दुधाचा पाना त्या मूर्तीवर किंवा त्या दगडावरती विसर्जित करत होती, दुधाचा पाना सोडत होती. त्यांनी त्या म्हणजे ब्राह्मणाला थोडी चीड आली आणि त्यांनी हातात दगड वगैरे, आपलं हातात काठी वगैरे घेतली आणि तो गायीवर मारायला गेला आणि चुकून ती काठी जाऊन त्या पिंडीला किंवा त्या दगडावर आपटली गेली आणि त्या दगडातनं रक्ताचा स्राव व्हायला लागला. आणि त्याच्यावरून त्याला ते म्हणजे एक हे झालं की हे दगड नसून हे काहीतरी एक विशिष्ट प्रकारचं दैवी मूर्ती किंवा दैवी लिंग आहे, शिवलिंग आहे, असे असे म्हणून त्याची त्याच्यावर ख्याती वाढली आणि त्या ह्याच्यानेच इथे श्री कुणकेश्वर असं देवस्थान हे प्रसिद्ध झालं. आणि दुसरी आख्यायिका एक अशी म्हटली जाते दंतकथा की अरबी इराणी व्यापाऱ्याची अशी सांगितली जाते की एक व्यापारी होता जो समुद्राने प्रवास करत असताना अचानक समुद्रात लाटा आणि समुद्रामध्ये एकदम म्हणजे तुफान, म्हणजे समुद्रामध्ये वादळ आल्यामुळे त्याला जगतोय का मरतोय अशी त्याची स्थिती झाली. आणि त्याला समुद्रामध्ये असताना एक किनारी एक उजेड दिसला आणि त्याला वाटलं तिथे काहीतरी आहे आणि त्यांनी तिथे असा नवस केला असताना की तिथे जे काय असेल, जर मी ह्या संकटातनं वाचलो तर मी तिथे तुमची स्थापना करून तुमची पूजा करीन, असं सांगितलं. अशी दंतकथा आहे ती, पण त्याला काही तथ्य असं वाटत नाही, कारण त्या टायमाला परकीयांचं आक्रमण एवढं होतं की इथले जे आपले काही ग्रामस्थ किंवा जे काही इथले संस्थानाचे आपले शिवकाळातले जे काही आपले इथले अधिकारी होते, तिथं परकीयांचं आक्रमण होईल यासाठी त्यांनी अशी ही दंतकथा बनवली असावी की हे म्हणजे मुस्लिम लोकांनी किंवा मुस्लिम आक्रमणकारांनीच हे बांधलेलं मंदिर असावं, त्यांची श्रद्धा असावी, असा एक त्यांचा हेतू असावा त्यामागे. कारण साधारणतः आपण जुन्या काळातले मंदिरं बघितली, जसं रायगडावरचं श्री रायरेश्वराचं मंदिर जरी आपण बघितलं तर त्याचीसुद्धा जी रचना आहे ती एक घुमटा आकार म्हणजे दर्गा मस्जिदसारखी जशी असते तशा प्रकारची बनवली आहे. का तर परकीय आक्रमण करताना त्या मंदिरांना काही इजा पोचू नये यासाठी अशा विशिष्ट पद्धतीने बनवलेली असावी. ही दूरदृष्टी त्या काळाच्या लोकांची असावी. आणि एवढं परकीयांचं आक्रमण होतं त्यावेळी की मंदिरंसुद्धा, मूर्त्यासुद्धा लपवायला लागायच्या किंवा म्हणजे मंदिरसुद्धा ते बक्षत नव्हते, मूर्त्यासुद्धा दगडाच्या बक्षत नव्हते, एवढं हे होतं. 11व्या शतकात म्हणजे चालुक्य साम्राज्य वगैरे त्या टायमाला जे काही राजे महाराजे होते त्यांच्या टायमात ह्या मंदिराचं निर्माण झालेलं आहे अशी माहिती आहे. 11व्या शतकात किंवा 1100 वर्षापूर्वी मंदिराचं निर्माण झालेलं आहे. त्यावेळी जुन्या पद्धतीतलं मंदिर होतं आणि जुन्या पद्धतीत आता तुम्हाला जो गाभारा दाखवला त्याचा दगडी पद्धतीचं जुनं बांधकाम आहे आणि काही अजून बांधकाम होते ते ज्यावेळी शिवकाळामध्ये किंवा त्याच्या जवळपासच्या काळात जेव्हा मंदिराचं पुनर्निर्माण करायला गेलं त्यावेळी जे जुने जे दगड किंवा जुने जे हे होते दगडं वगैरे किंवा पाषाणं ती समुद्र ठिकाणी ढकलून दिली गेली. आणि ती आजही म्हणजे ज्यावेळी इथला खालचा तटबंदीचा रस्ता ज्यावेळी बनवायचा होता त्यावेळी जेव्हा चौथरा बांधण्यासाठी जो काही खोदकाम केलं त्या खोदकामात जुन्या शिला गावल्या, दगडांच्या शिला किंवा जुनी दगडं गावली की जी मंदिरात निर्माण केली होती. शिवरात्रीच्या टायमाला म्हणजे ज्यावेळी महाशिवरात्रीला खूप मोठा असा हा उत्सव असतो. आता कोकणात प्रसिद्ध अशी शिवमंदिरं दोन म्हणायला गेली तर संगमेश्वरचं एक, मार्लेश्वर देवा मंदिर आणि हे दक्षिण कोकण काशीचं सुप्रसिद्ध असणारं तीर्थक्षेत्र, कारण समुद्र आहे जवळ आणि समुद्रामुळेच हे तीर्थक्षेत्र झालेलं आहे. आणि याला हे कुणकेश्वर दक्षिण कोकण काशी म्हणून प्रसिद्ध असणारं हे मंदिर हे एक प्रसिद्ध आहे. महाशिवरात्रीची खूप मोठी जत्रा असते इथे आणि महाशिवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी स्नान होतं इथे, म्हणजे देव स्नान होतं. म्हणजे जे काय प्रत्येक गावाचे देवता असतात ती देवता या मंदिरात श्री कुणकेश्वराच्या भेटीला येतात. म्हणजे आपण जसं म्हणतो आपली समजा फोनची चार्जिंग वगैरे संपली की आपण विशिष्ट प्रकारे मोबाईलला चार्जिंग करतो, तर जशी त्या मंदिरांची म्हणजे काही शक्ती असते किंवा काही त्यांची ही असते ती कमी झाली की वर्षातनं एकदा ते महाशिवरात्रीच्या दिवशी कुणकेश्वराच्या भेटीला येतात आणि तिथे कुणकेश्वराचं दर्शन घेऊन दैवी स्नान करून ते परत आपल्या मार्गाला मार्गस्थ होतात. आजूबाजूला हा जो अथांग समुद्र आहे आणि समुद्रकिनारी अगदी समुद्राच्या तटेलाच लागून हे मंदिर उभं आहे. आणि म्हणजे पावसाळ्यात जेवढे वादळ वारे येतात किंवा लाटांचा उसाळा जो असतो त्या एवढ्या लाटांच्या याच्यामध्ये सुद्धा या मंदिराच्या तटबंदीला जराही धक्का लागत नाही. आणि या मंदिराचा चौथरा जर आपण म्हटला तर हा समुद्र सपाटीपासून 30 फूट उंचीवर आहे. आणि हे मंदिर दाखव, आणि हे मंदिराची जी ही उंची आहे ही जवळजवळ 70 फूट आहे, 70 फुटाची ही उंची आहे. इकडे जरा मोबाईल. ही मंदिराची जी तुम्ही उंची बघताय ही मंदिराची उंची जवळजवळ 70 फुटाची ही मंदिराची उंची आहे. म्हणजे आणि हे समुद्र सपाटीपासून खालचा हा जो चौथारा दिसतोय हा चौथारा 30 फूट जेमतेम 30 फुटाच्या वरतीच हा चौथारा आहे आणि त्याच्यावर हे 70 फुटाचं मंदिर आहे. म्हणजे इतक्या उंचावर हे मंदिर बांधलेलं आहे. आणि हा आजूबाजूला संपूर्ण समुद्र, लाटांचा मारा, वाऱ्याचा मारा एवढा असून सुद्धा हे आज डौलात मंदिर उभं आहे. म्हणजे ही कुणकेश्वराची एक शक्तीच म्हणावी.
आणि ह्याच समुद्रात हे जे तुम्हाला समुद्र दिसते, आता ह्या समुद्रामध्ये हे जे तुम्हाला हा इथं जे एक शिला दिसते, असे ह्या प्रत्येक शिलेवरती म्हणजे काशीमध्ये आपण म्हटलं तर काशीमध्ये 108 शिवलिंग गंगा नदीमध्ये मिळालेली आहेत, पंढरपुरात मिळालेली आहेत. तशी कुणकेश्वरामध्ये जवळजवळ 107, प्रत्येक शिलेवरती 107 शिवलिंग कोरलेली आहेत त्या टायमाला. आणि त्याच्यातली फक्त ज्यावेळी ओहोटी असते त्या टायमाला 21 शिवलिंग जेमतेम दिसली जातात आपल्याला, म्हणजे आपल्या नजरेस पडतात. आता मी तिथे समुद्रात गेलो की तुम्हाला दाखवेनच ते शिवलिंग कसे असतात ती. मंदिराची हाईट बघा किती आहे. आणि ही जी समाधी इथे आहे तुळशी वृंदावन जे म्हणलं ते नारो निळकंठ अमात्य यांची समाधी स्थळ आहे. आणि नारो निळकंठ अमात्य हे जे होते हे शिवाजी महाराजांच्या काळातील अष्टप्रधान मंत्रिमंडळातील एक होते त्या टायमाला. आणि हा विजयदुर्गापासूनचा जो समुद्रकिनारा होता हा त्यांच्या आधिपत्याखाली होता. हे बघा, हा ज्यावेळी रोड बांधायला घेतला त्या टायमालाच ह्याच्यात इथे म्हणजे शिळा अशा काही जुन्या मंदिराच्या शिळा, जुन्या मंदिराचं बांधकाम असलेली काही दगडं सापडली, ज्यावरनं आपल्याला एक अंदाज येतो की हे मंदिर खूप जुनं, खूप पुरातन असं हे मंदिर आहे. आणि बरीच लोकं मंदिराच्या भेटीसाठी येत असतात आणि शिवाजी महाराजसुद्धा या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी येऊन गेलेले आहेत असा काही कागदपत्रांचा पुराव्याने असं म्हटलं जातं. मंदिराची रचना बघा किती सुंदर अशी आहे. सभामंडप आहे, गाभारा आहे. गाभारा हा उंचीवर आहे. हे बघा, ही काही मंदिर आहेत आणि आता काही जी जुनी झाली आहेत त्या मंदिरांचं सुद्धा बांधकाम नव्याने चालू केलेलं आहे. तर आपण जाऊया आता समुद्रकिनारी खाली. हे इथे जे आहे हे भाविकांना बसण्यासाठी बाकडे लावलेले आहेत की समुद्राचा एक म्हणजे सुंदर असं दृश्य बघू शकतात, सनसेट बघू शकतात. इथे लिहिलेलं आहे, समुद्रकिनारी ओहोटीवेळी दगडांवरती असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगाचे दर्शन घेता येते. म्हणजे पांडव अज्ञातवासात असताना या तीर्थक्षेत्री प्रतिकाशी निर्माण करावी या उद्देशाने तयार केलेली शिवलिंगे आजही आपल्याला अस्तित्वाची साक्ष देताना पाहावयास मिळतात. असं म्हटलं जातं की ज्यावेळी पांडव हे अज्ञातवासात होते आणि वनवासात ज्यावेळी होते त्यावेळेस त्यांनी बऱ्यापैकी भारत भ्रमण केलं होतं. बऱ्याच तीर्थक्षेत्री त्यांनी जाऊन दर्शन केलं होतं, देवाची भक्ती सेवा केली होती. त्या टायमाला ते कुणकेश्वरलाही आले होते आणि कुणकेश्वरला अशाच प्रकारची काही पांडवकालीन लेणी आणि पांडवकालीन गुफा वगैरे आहे, तेही काही टायमाने मी तुम्हाला जर तिथे गेलो तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेनच. ही मंदिराचा हा चौतारा बघा, हा एवढा आहे आणि ह्याच्या खालचा हा आता रस्त्याचा जो केला आहे तो, आणि त्याच्यावर हे मंदिर असणार. कारण हे एवढं जे बांधलं आहे की समुद्रापासून मंदिराला संरक्षण होण्यासाठीच बांधलेलं आहे, संरक्षणासाठी. सनसेट आता थोड्या वेळात होणार आहे.
खूप सुंदर असा व्ह्यू आहे आणि गावचा समुद्र किनारा म्हटलं ना, अतिशय स्वच्छ आणि सुंदर मनमोहक असा समुद्र किनारा आहे. म्हणजे कुठेही घाण नाही किंवा कुठेही असं दूषित पाणी नाही, एकदम खळखळणारं निखळ असं पाणी, निळशार असं. आपण जाऊया आता एकांतामध्ये, तिकडे पुढे जाऊन आपण बसूया. हे बघा, ह्या दगडावरती इथे सुद्धा एक हे शिवलिंग बनवलेलं आहे. म्हणजे हे त्या टायमात पांडवकालीन किंवा पांडवांनी वगैरे निर्मित केलेलं आहे एक प्रतीक काशी बनवण्याच्या उद्देशाने. अशा प्रकारचे 107 शिवलिंग आहेत, ही अशी बनवलेली आहेत. काही आहे त्याच्यातली 21 शिवलिंग हीच आपल्याला दिसण्यात येतात. हे बघा, हे एक इथे शिवलिंग आहे. अशी दगडांवरती बरीच अशी 107 शिवलिंग दगडावरती कोरलेली आहेत त्या टायमाला. त्याच्यातली 21 शिवलिंग दिसतात. काही काही शिवलिंग आहेत ही आता वाळूच्या खाली सुद्धा गेली असतील. ज्यावेळी ओहोटी येते त्या टायमालाच ती दिसली जातात. आता हे तिथे समोर एक दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे सुद्धा ह्या दगडावर सुद्धा इथे एक हे शिवलिंग आहे कोरलेलं. एवढा समुद्राचा मारा होऊन सुद्धा हे शिवलिंग बघा अजून जशाक तसं आहे. समुद्राचे लाट बघा, शिवलिंग बघा हे. म्हणजे सतत समुद्र देवता ही शिवलिंगाचा अभिषेक करत असते. समुद्र बघा कसा मस्त एकदम वाटतो आणि समोर सूर्य. अशी बऱ्याच अशी जवळजवळ 107 शिवलिंग असल्याचा एक माहिती आहे की 107 शिवलिंग जेमतेम अशा दगडांवरती कोरलेली आहेत. हा येणारा लाटांचा आवाज बघा, पाणी बघा जसं येते तसं परत मागेही जाते. हे बघा, सुंदर असा हा सनसेट बघा. समुद्राच्या लाटांचा आवाज खूप मस्त वाटतो आणि त्यात रात्र असेल, रात्रीची शांतता, मस्त वरती चांदण्या, आकाश चांदण्यांनी भरलेलं, समुद्राच्या लाटांचा आवाज खूप मस्त वाटतं गावाला. आणि मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यांपेक्षा मला हे गावचे समुद्रकिनारे खूप म्हणजे खूप आवडतात, प्रचंड एकदम. किती शांतता आहे बघा आणि किती सुंदर असं वातावरण, सुंदर असं हे दृश्य आहे. पूर्ण मोकळं मोकळं असं, ना गर्दी ना घाण. हे मंदिर बघा, समुद्र किनाऱ्यावर एकदम असणारं मंदिर आहे श्री कुणकेश्वराचं. किती उंच आहे ते मंदिर बघा.
पाणी बघा किती निर्मळ असं शुद्ध पाणी आहे. हा ढोपराभर इथे खड्डा आहे, हा ढोपराभर आहे, पण पाणी बघा किती निर्मळ आणि शुद्ध आहे. समुद्र बघा, आले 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 आले. इथे मासेमारी करणारे वगैरे इथे बसतात. एवढ्या लाटा या सतत दगडांना आदळत असतात. आता खाली घे. हे बघा समुद्रामधले हे जीव बघा. आत गेलो, आत गेलो, छोटं झालं रे. असंख्य असे प्रकारचे समुद्रात जीव आहेत. हा बघ, इकडे इकडे इकडे.
जमिनीत गेले.
थांब, पाणी हलता पाहीच, थांब जरा. आतमध्ये जातात रे, पटकन बारीक होतात.
होय, ती पोयनीच जात.
हे बघ. अटकला वर. हे बघ, हय पण हा.
कोयत्यानच काढायची लागते.
पाणी हलता रे सारखा. कोयत्यानेच काढूची लागतात. रवा. चला आता व्हिडिओ पण झाले, आता शेवपुरी खाऊया आपण. तर आता आपलं कुणकेश्वर मंदिराचं दर्शन झालेलं आहे. जेवढी काय मला माहिती होती थोडीफार ती माहितीसुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे. अजून काय असेल नंतर माहिती समजेल तशी तुम्हाला सांगेन. आता आता चाललो आम्ही घरी आणि जमल्यास बघू अजून कुठे जायचा प्लॅन झाला तर तशी व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवेनच. सध्या बिझी असल्यामुळे बाकी काही व्हिडिओ वगैरे मला बनवता येत नव्हत्या आणि पोस्ट करता येत नव्हत्या. आता जसं जसं टाईम भेटेल, जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवत जाईन. आता निघूया. शेवटचं एकदा तुम्ही कुणकेश्वर मंदिराचं दर्शन करून घ्या. हे बघा रात्रीचं कुणकेश्वराचं मंदिराचं दर्शन. आता पूर्ण सूर्य मावळला आहे आणि आता अंधारच पडत चालला आहे एकदम. आता जाऊया आपण पण घरी, कारण वाजले पण खूप आहेत, टाईम झालेला आहे, 7 एक वाजायला आले आहेत. चला निघूया मग. हे बघा, हे जे सगळं बांधकाम आहे, ही जे सगळे दगडं आहे, ही एकदम जुनी पुरातन काळातली बांधकाम आहे हे. आणि हे नंदीचं चौतारा होता असं एक म्हणजे मंडलिक मंदिर जे हे नंदीचं होतं, म्हणजे नंदी इथे स्थापन होता पहिल्याच्या काळात.
हे जुनं असं जुनं पुरातन आहे, एकदम जुन्या काळातलं, आणि त्याच्यावर हे नंतर नवीन केलेलं आहे. जाता जाता तुम्हाला आता एक सांगतो, ह्या आजूबाजूला हा एवढा समुद्र किनारा आहे, संपूर्ण खारं पाणी आणि संपूर्ण खारी हवा असताना सुद्धा या मंदिराच्या आवारात, मंदिराच्या परिसरात ही एक गोड्या पाण्याची विहीर आहे आणि अजूनही हिला पाणी आहे. म्हणजे एवढा समुद्र असताना सुद्धा इथे गोड्या पाण्याची विहीर भेटलेली आहे. बघा, हा मंदिराचा बाजूचा परिसर आणि इथे अजून एक बांधकाम चालू आहे. आता शिवरात्र जवळ येते, त्यामुळे नवीन काहीतरी बांधकाम चालू आहे. आता आम्ही निघतो घरी जायला. भेटूया परत नवीन कुठल्या नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. धन्यवाद. बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. बघा, आता घरी जात होतो आणि वाटेत दिसलं. मगाशी एक दिसलं, ते बघायला भेटलं नाही मला, कारण गाडी पटकन गेली. आणि हे आता दिसलं तर गाडी मी थांबवली परत. हे बघा, हे बघा, फुरशा जातीचा साप आहे. हा विषारी साप आहे भारतातला, सगळ्यात सगळ्यात विषारी सापापैकी एक फुरसं. ते जात आहे आता, त्याला जाऊ दे, आपण काय त्याला त्रास देऊया नको. आपण आपल्या घरी जाऊया आता. असे वाटेत रात्रीचे बरेच जनावरं दिसत असतात, साप, घोरपडी वगैरे असंख्य असे. मला अगोदर वाटलं घोणस आहे, पण मी नंतर बघितलं तर फुरसं आहे हे. असे बरेच रात्रीचे गावी दिसत असतात, त्यामुळे रात्री प्रवास करताना अतिशय काळजी घ्यावी लागते. मी गाडी जाताना परत रिटर्न गाडी फिरवली बघण्यासाठी आणि आता अंधार आहे, जातोय घरी. चला, बाय बाय. ते जाऊ दे, आपण परत गाडी फिरूया आणि आपल्या घरी जाऊया. धन्यवाद.